कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि त्यांनी स्वतः लिहिलेले अनेक ग्रंथ ते अमितभाईंना भेट देत आहेत. The Legacy of Chhatrapati Shivaji, Kingdom to Empire, The Economy of Maratha Kingdom, Fort Architecture of Chhatrapati Shivaji आणि गजानन भास्कर मेहेंदळे यांनी लिहिलेला Chhatrapati Shivaji the Saviour of Hindu India हे पुस्तकं ते आपल्याला या ठिकाणी देत आहेत. यानंतर मी माननीय अजितदादा पवार आणि Aditi Tatkare यांना अशी विनंती करतो की त्यांनी अमितभाई शाह यांचा सत्कार करावा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मंत्री आदितीताई तटकरे. मी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनाशी विनंती करतो की आपण या ठिकाणी माननीय अमितभाई शाह यांचा सन्मान करावा.